वैभववाडी पंचायत समितीची सभा संपन्न झाली. सभेत वीज वितरण, महसूल, दूरसंचार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामकाजाबाबत अनेक तक्रारी उपस्थित झाल्या. या विभागांनी आपल्या कामात सुधारणा करावी अशा सूचना आमदार नितेश राणे यांनी दिल्या.
वैभववाडी तालुक्याची आमसभा कोकीसरे येथील सिद्धिविनायक सभागृहात आमदार नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या सभेत तालुक्यातून आलेल्या नागरिकांनी महसूल, वीज वितरण, दूरसंचार व बांधकाम विभाग कार्यपद्धतीचा पाढा वाचला. या विभागांच्या कामकाजावर आमदार नितेश राणे यांनी देखील नाराजी व्यक्त केली. लोकप्रतिनिधी व कर्मचारी जनतेचे सेवक आहोत, त्यामुळे जनतेचे प्रश्न सोडवणे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे, असा सल्ला कर्मचाऱ्यांना आमदार नितेश राणे यांनी दिला. सभेत दूरसंचारच्या अधिकाऱ्यांना आमदार नितेश राणे यांनी चांगलेच धारेवर धरले. लोकांना पहिली चांगली सेवा द्या, नंतरच नव्या टॉवरचे उद्घाटन करा, असा सल्लाही आमदार नितेश राणे यांनी दूरसंचार अधिकाऱ्यांना दिला. सभेच्या सुरुवातीला शहीद कौस्तुभराव राणे यांच्यासह अन्य मृत पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. आमदार नितेश राणे यांच्या अभिनंदनाचे ठराव मांडताना भाजपा पदाधिकाऱ्यांमध्ये चढाओढ सुरू होती. आमदार नितेश राणे व त्यांच्या कुटुंबियांबद्दल महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांपेक्षा भाजपनेच अभिनंदनाचे ठराव जास्त मांडले. यामुळे सभागृहातील स्वाभिमान व भाजपची युती चर्चेची ठरली.
सभेच्या निमित्ताने आपण 12 वाजल्यापासून ते आतापर्यंत वैभववाडीच्या विकासासंदर्भात एकंदरीत संवादाचा आणि विचाराच्या देवाणघेवाणीचा एक आपण सभा इथे चालवली होती. असंख्य विषय या चर्चेच्या निमित्ताने आपल्या समोर आलेले आहेत. आपण वैभववाडीची विकासाची अपेक्षा करत असताना विकासाचा जो आराखडा असतो त्याच्यामध्ये त्याच्याकडे पाहत असताना अधिकारी वर्ग आणि लोकप्रतिनिधी या दोघांकडूनही सामान्य जनतेची असंख्य अपेक्षा असतात. आम्हाला जेव्हा लोक विविध पदावर निवडून देतात, उदाहरण आमदार असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरसेवक किंवा ग्रामपंचायतीपर्यंत, सामान्य जनतेची एवढी सरळ अपेक्षा असते की जेव्हा ते प्रश्न आमच्या सगळ्यांसमोर मांडतात तेव्हा समोरच्या लोकप्रतिनिधींनी त्यांचे प्रश्न सोडावे, ते उत्तर द्यावं, एवढी ती साधी अपेक्षा सामान्य जनतेची असते. आता या चर्चेच्या निमित्ताने जेव्हा असंख्य प्रश्न जनतेच्या समोर जेव्हा आमच्या समोर मांडतात तेव्हा अधिकारी वर्गाकडून जेव्हा तांत्रिक बाजू मांडली जाते, ते कुठल्या कुठल्या पद्धतीने प्रशासकीय मान्यता मिळाली नाही, तांत्रिक अडचण आहेत, पण अधिकारी किंवा प्रशासन वर्गाने हेही गोष्टी, हेही बाजू समजावी. किंवा लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा आम्ही लोकांमध्ये असतो, जनतेमध्ये असतो, तर लोकांकडे आम्ही हा सगळे कारण कधीही सांगू शकत नाही.
जेव्हा जातीचे दाखले तुमच्याकडे भेटत नाही किंवा विविध दाखले तुमच्याकडे भेटत नाही आणि तुमच्या कार्यालयाकडून जेव्हा बाहेर येऊन जेव्हा आम्हाला फोन येतात तेव्हा आम्हाला फक्त एवढं सांगितलं जातं की आमचं काम झालेलं नाही आणि आम्ही तुम्हाला निवडून दिलंय तर तुम्ही आमचं काम करून द्या. एवढंच फक्त दोन वाक्य आम्हाला बोलले जातात आणि त्याचं उत्तर म्हणून आम्ही कधी त्यांना असं सांगू शकत नाही, नाही होत काही जरा प्रशासकीय मान्यतेसाठी आम्ही लोक थांबले आहोत किंवा अशा अशा टेबलावर अशी अशी फाईल आहे म्हणून तुमचं काम होत नाही. समोरचा जो व्यक्ती आहे एवढंही आमचं कधी ऐकून घेत नाही. म्हणून अधिकारी किंवा प्रशासकीय वर्गाने जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा आम्ही काम करतो, हे आम्ही विरुद्ध तुम्ही हे कधीच होऊ शकत नाही, लक्षात घ्या. या आमसभेचं महत्व लोकांच्या समोर, जनतेसमोर एक फार वेगळं आहे. लोक आमसभेची वाट पाहत असतात, फार अपेक्षेने, फार वैभववाडीच्या कानाकोपऱ्यातून इथे आलेले आहेत. त्यांना आपल्याकडून उत्तरं पाहिजे असतात, अपेक्षा पूर्ण झाली पाहिजे असतात. जेव्हा आपण त्यांना उडवाउडवीची उत्तरं देतो किंवा आपण एक टेबलावरून दुसऱ्या टेबलचं कारण सांगतो किंवा जेव्हा असंख्य उत्तरं तुम्ही पहा, उत्तरामध्ये दिलेलं आहे की आम्ही आमच्याकडून प्रस्ताव वरपर्यंत पाठवलेला आहे, वरूनच उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. ही उत्तरं जनतेची अपेक्षा अपूर्ण करण्यासारखा विषय किंवा अपेक्षा आपण पूर्ण जेव्हा करत नाही किंवा इकडे आलेला जेव्हा व्यक्ती जेव्हा परत आपल्याकडे गावाकडे जात असताना तेव्हा जेव्हा त्याला विचारलेल्या प्रश्नाचं जेव्हा उत्तर भेटत नाही तेव्हा आपल्यावरच्या सगळ्यांवर म्हणजे लोकप्रतिनिधी बरोबर प्रशासनावर पण त्याला कुठेतरी त्याचा विश्वास कमी होतो. याही गोष्टीची जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. आपल्यावरचा विश्वास कमी होणं म्हणजे लोकशाहीवर विश्वास कमी होण्यासारखा विषय, कारण का प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी हे लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत आणि आपल्यावर जेव्हा सामान्य जनतेचा विश्वास कमी होतो तेव्हा कुठे ना कुठेतरी आपण सर्वजण आपण जे पद भूषवतो आहोत, आपण ज्या खुर्चीवर बसतो आहोत त्या खुर्चीला त्या पदाला आपण खऱ्या अर्थाने न्याय देतोय का, हाही प्रश्न आपण प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. इथे एक दुसऱ्याला वाचवण्याचा प्रश्न नाही, कारण म्हणजे तर प्रत्येक विषयाला आपण माणुसकीच्या दृष्टिकोनातून आणि नैतिकतेच्या दृष्टिकोनातून पण पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. कसं घालायला लागतं, पण माझी अशी साधारण आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे, आपल्या सहकार्य म्हणून साधारण अपेक्षा आहे, आपल्याला खऱ्या अर्थाने वैभववाडीचा विकास करायचा असेल तर मोठे प्रकल्प येतील तेव्हा येतील. जेव्हा जसे ते आमचे पाटील साहेबांनी सांगितलं की आम्हाला वैभववाडीचा बस स्टँड प्रश्न सुटला पाहिजे, तो प्रश्न सुटलाच पाहिजे. पण छोट्यातला छोटा जसा आमच्या शहरामधल्या गटारवरच्या ज्या लाद्या आहेत त्याही योग्य वेळी त्या लागल्या पाहिजे, हाही प्रश्न तेवढाच महत्वाचा आहे. जेव्हा छोट्याशा एका दाखल्यासाठी लोक दुर्गम भागातून येतात आणि इथे त्यांना कारणं देऊन अगर परत पाठवली जातात किंवा नियम कायदे दाखवले जातात की नाही हो, इथे फक्त आमच्याकडे ऑनलाईनची सुविधा आहे, ऑफलाईन आम्ही करू शकत नाही, किंवा ऑफलाईन केलं तरी पण ते तुमचा काय फायद्याचं नसेल, तर आपण नेमकं जनतेची अपेक्षा भंग करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण चालत नाही हो ना, ह्याही गोष्टीबद्दल आपण सर्वजणांनी विचार केला पाहिजे. प्रशासन म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आपण निश्चित विचार केला पाहिजे. शेवटी विकास म्हणजे काय? विकास म्हणजे लोकांची कामं होणं आणि योग्य वेळेत होणं. प्रकल्प ज्याच्या ज्याच्यासाठी निधी उपलब्ध झालाय तो अगर आपण कालमर्यादा धरून अगर तो प्रकल्प पूर्ण करत नाही तोपर्यंत त्या विकासाला काही अर्थ राहत नाही, त्या निधीला काही अर्थ राहत नाही.